तर आपण बघितलं नेमक्या कोणत्या बसमध्ये ही संपूर्ण घटना घडली ते सुद्धा आपण या दृश्यांच्या माध्यमातून जाणून घेतलंय. आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे स्वतः त्या ठिकाणी उपस्थित आहेत. ते स्वतः या ठिकाणी या स्वारगेट बस स्थानकामध्ये या संदर्भात आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी रुपाली चाकणकर फोन लाईन वरून जोडल्या गेलेल्या आहेत. रुपालीताई, पुण्यासारख्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिक्षणासाठी मुली दाखल होत असतात आणि अशा प्रकारे जर महिलांची जी काळजी घेतली जात नाहीये, महिलांची सुरक्षितता धोक्यात आहे, तर याला नेमकं जबाबदार कुणाला धरायचं?
Pune हे विद्येचं माहेरघर आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विद्यार्थिनी शिक्षणासाठी पुण्यात येतात. तसं Pune हे कायम सुरक्षित राहिलेलं आहे, पण अशी घटना घडली की अत्यंत वेदना होतात. या घटनेच्या बाबत संबंधित तरुणीच्या बाबत ही घटना काल सकाळी 6, 6:15च्या दरम्यान स्वारगेट डेपोच्या आवारामध्ये ही घटना घडली. त्या तरुणीने 9 वाजता स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आणि तिथं असलेल्या DCP Smartana Patil असतील, पोलीस अधिकारी पूनम पाटील असतील, यांनी तातडीने दखल घेऊन FIR दाखल केली. तरुणींनी सांगितल्या पद्धतीने आणि त्याचबरोबर CCTV फुटेजची तपासणी तासाच्या आत करत आरोपीचा तपासाला त्यांनी सुरुवात केली. याच्यामध्ये 8 पथक तयार करून ती कालपासून ग्रामीण भागात, शहरी भागामध्ये रवाना देखील केलीत. आरोपीचे CDR असतील किंवा ही सगळी माहिती पोलिसांनी गोळा केलेली आहे. यामध्ये आज उद्या 2 दिवसात आरोपी अटक देखील केला जाईल. पण अशा घटना घडूच नाही याच्यासाठी सतर्क राहणं फार गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं या भागामध्ये मी पोलिसांच्या संपर्कात आहे, पेट्रोलिंगची व्यवस्थाही चांगल्या पद्धतीने होती. अशी असतानाही अत्यंत रहदारीच्या भागामध्ये ही घटना याच्याबाबत खरं आपण सतर्क राहणं सुद्धा गरजेचं आहे असं मला वाटतं.
निश्चितच धन्यवाद रुपालीताई, तुम्ही आमच्यासोबत बातचीत केली त्यासाठी. तर आपण बघितलं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर या आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडल्या गेलेल्या होत्या आणि यावेळेस त्यांनी या संपूर्ण प्रकरणासंदर्भात खरं तर आपली जी भूमिका आहे ती यावेळेस मांडलेली आहे. मुलीवरती बलात्कार झालेला आहे, त्यामुळे Pune हादरलेलं आहे. पहाटे 5:30 वाजता ही घटना घडली आहे.